नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. बघा, पुण्यामध्ये पहिल्याच वेळेस आहे ना खूप मोठा पाऊस पडत आहे. बघा, मुसळधार पाऊस पडत आहे. बघा बघा पावसाळ्याचा पहिला पाऊस आहे, खूप मोठा पाऊस पडत आहे. बघा, मोरे वस्ती चिखली पुणे या ठिकाणी बघा पाऊस. बघा, मिलिंद घाटे कॉमेडी या चॅनलला लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करा. तुमच्या गावाकडे कसं पाऊस चालू आहे नक्की सांगा. बघा, पाऊस पडल्यामुळं आता प्रत्येकाच्या बोराला पण पाणी येईल, तळ्यामध्ये पण पाणी येईल. आता एवढा मोठा पाऊस पडलेला आहे पुण्यामध्ये की आता पाणी भरपूर नळाला पण येऊ शकेल. बघा, पुण्यामध्ये आहे ना पहिल्याच वेळेस पाऊस पडत आहे. बघा, गणराजा किती जोरात वर्षाव करत आहे. बघा, आता शेतकरी राजा खुश झालेले आहे. बघा, आता शेतीमध्ये पेरण्या पण यावर्षी पेरण्या पण खूप लवकर झालेल्या आहेत. पाऊस पण लवकर पडल्यामुळे शेतकरी राजा खूप सुखी झालेले आहे. बघा, मुसळधार पाऊस. बघा, पाणी पाणी साचले तिकडे. बघा, बघा पाऊस पडल्यामुळे किती बघा झाडं हिरवी हिरवेगार झालेली आहेत. बघा, गाडी पाऊस पडायला. बघा, पाऊस रोडवर साचलेले आहे. बघा, गाडी या लागली. बघा, या ठिकाणी बघा कसं पाऊस उरले. बघा, गाड्या बघा पावसामध्ये कसं चालली बघा गाडी. हे बघा, पहा बघा मुसळधार पाऊस चालू आहे. आता तर लईच मोठा चालू आहे बघा पाऊस या ठिकाणी.
हे बघा बघा पाऊस जे आहे ना, आज तेवीस सहा दोन हजार चोवीसला मुसळधार पाऊस पुण्यामध्ये पडत आहे. बघा पूर्ण रोड बघा पॅक झालेली आहे. बघा पावसामुळं बघा पूर्ण रोड पॅक झालेली आहे. आभाळ गरजू लागलाय. <coughs> हे बघा पाऊस, बघा पाऊस, बघा गाडी भरलेली आहे. बघा पाऊस, पाऊस बघा धरले. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay bye.